हा, नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक राणा. मराठी दर्शनच्या सर्व प्रेक्षकांना होळीच्या शुभेच्छा आणि धुलिवंदनाच्या सुद्धा. आता धुलिवंदनानंतरचा दुसरा दिवस आहे आणि आपण यापूर्वी होळी रे होळी या भागामध्ये होळीच्या उत्सवाचं एकंदर स्वरूप कसं आहे. होळी हा उत्सव सुद्धा आहे आणि सण सुद्धा आहे. सण हे व्यक्तिगत रूपात म्हणजे कौटुंबिक रूपात साजरे होतात, तर उत्सव सामूहिक रूपात साजरे होतात. आणि आपल्या घरी आपण होळीची पूजा करतो आणि गोडधोड करतो आणि आनंद व्यक्त करतो. हा जो भाग आहे हा सणाचा भाग आहे आणि सर्व लोक होळीच्या अवतीभोवती गोळा होतात आणि नाचतात, गातात, उड्या मारतात, आनंद व्यक्त करतात, एकमेकाला रंग लावतात. हा जो प्रकार आहे हा उत्सवाचा प्रकार आहे. आणि धुलिवंदन हा दुसऱ्या दिवशीचा जो सण आहे त्याला आपण धुळवड किंवा धुलिवंदन किंवा काही ठिकाणी रंगपंचमी म्हणतात. पण काही ठिकाणी होळी पौर्णिमेनंतर जो पाचवा दिवस येतो त्याला रंगपंचमी म्हणतात. तशा प्रकारची रंगपंचमी खेळण्याची प्रथा पश्चिम महाराष्ट्रात आहे, वराडात ती नाही आहे. पण एकदा मी अनायासे कोल्हापूरला होतो तर त्या ठिकाणी रंगपंचमी साजरी होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे आणि मा जिजाऊ यांच्या विवाहाचं एक निमित्त सांगितलं जातं की रंगपंचमीला ते एकमेकावर रंग टाकत होते आणि मग लखुजी जाधवरावांनी आणि मालोजी भोसलेंनी ते पाहिलं आणि त्यांना वाटलं की ही जोडी योग्य आहे आणि मग तिथून ते लग्न झालं. आता या कथेला तसा काही खूप काही अस्सल ऐतिहासिक आधार नाही आहे, पण अनेकदा ही कथा सांगितली जाते. असा रंगपंचमी सण एकमेकांना जोडणारा, प्रेमाचं आदान प्रदान करणारा, आपल्या भावभावनांचं प्रकटन करणारा असा आनंदाचा सण आहे. आणि वैदिकांनी त्याला शूद्रांचा सण म्हटलं, म्हणून बऱ्याच ठिकाणी जे स्वतःला शूद्र मानतात ते तर त्याला आपलं मानतातच, पण इतर जे उच्चवर्णीय, उच्चवर्गीय, उच्च जातीय लोक त्याला हीन लेखतात आणि मग होळी सण साजरा करावा की करू नये याबद्दल चर्चा करतात. याबद्दल आपण यापूर्वी माहिती पाहिली होती की हा वसंतोत्सव आहे, मदनोत्सव आहे आणि एकंदरपणे कामोद्दीपनाचा उत्सव आहे. आणि hingla या भागामध्ये आपण पाहिलं की बंजारा समाजामध्ये जी लेंगी गीता आहे ती कामोद्दीपन करणारी आहे. म्हणजे नवीन तरुण तरुणी यांचा विवाह व्हावा, त्यांना आपला जोडीदार योग्य तऱ्हेने निवडता यावा यासाठी एकत्र येण्याची पद्धत म्हणून या होळीच्या सणाकडे बंजारा समाज पाहतो. आणि मग लेंगी गीताच्या द्वारे त्यांच्यामध्ये कामभावना जागृत होते आणि पुढे ते लग्न करतात वगैरे वगैरे. आणि दुसरा एक भाग आपण पाहिला होता बंजारा समाजाच्या संदर्भातला की धुंड नावाचा विधी या दिवशी होतो आणि तो धुंड जो विधी आहे तो नामकरणाचा विधी असतो. अशाच प्रकारचे विधी राजस्थानमध्ये सुद्धा या दिवशी होतात. म्हणजे अतिशय महत्वाचा हा सण आहे. शूद्रांचा म्हणून त्याला हिणवण्यात काही अर्थ नाही.
पण वर्षानुवर्षे हा सण साजरा होतो आहे. गेल्या अनेक हजारो वर्षामध्ये या सणाचे उल्लेख आपल्याला प्राचीन ग्रंथामध्ये आढळतात. याचा अर्थ भारतातला तो सर्वात जुना सर्वसामान्य माणसाचा सण आहे. आता या सणाची जी देवता आहे ती होलिका आहे. आता होलिका दहन हा शब्द आपण वापरतो आणि होलिका पूजन हाही शब्द वापरतो. हे दोन शब्द परस्पर विरोधी आहे की इकडे पूजन करायचं आणि दुसरीकडे दहन करायचं हे न पटणार आहे. याचा अर्थ काही लोक पूजन करणारे होते आणि काही लोक दहन करणारे होते. या दोघांमध्ये समन्वय झाला केव्हा तरी आणि दोन्ही प्रकारच्या प्रथा एकत्र निर्माण झाल्या असा एक अर्थ याचा काढता येईल. पण यावेळेस जो मंत्र म्हणण्यात येतो तो ढुंडा राक्षसी या एका आणखी एका मातृदेवतेबद्दलचा आहे. तर तो मंत्र असा आहे, सकुटुंबस्य म्हणजे सहकुटुंब मम ढुंडा राक्षसी प्रीत्यर्थ तत्पीडा परिहारार्थम पूजनमहं करिष्ये. हा, म्हणजे ढुंडा राक्षसी पीडा देणारी आहे म्हणून तिने पीडा देऊ नये म्हणून तिला खुश करण्याकरता आम्ही ही पूजा करतो. म्हणजे कोणाची पूजा आहे? ढुंडा नावाच्या राक्षस. ती कथा आहे किंवा पूजा आहे आणि ती का आहे? ती पीडा देते. आता लहान मुलांना पीडा देणारी जी काही शक्ती आहे तिला बालग्रह असं म्हटलंय. आयुर्वेदामध्ये बालग्रह नावाचा एक प्रकारच आहे. आणि जे काही उन्माद विकृती जी आहे, ज्याला हिस्टेरिया किंवा मॅनिया हे प्रामुख्याने म्हणतात इंग्लिशमध्ये, मानसशास्त्रामध्ये त्याची फार विस्तृत माहिती आहे आणि त्यावर उपाय सुद्धा सांगितले आहे. तशाच प्रकारचे उपाय हे आयुर्वेदामध्ये आहेत. त्या ढुंडा नावाची एक राक्षसी आहे, पूतना नावाची राक्षसी आहे, होलिका सुद्धा आहे. यांना बालग्रह म्हटलंय. आता बालग्रह म्हणजे लहान मुलांना पीडा देणारे हा तर अर्थ स्पष्ट आहे. आता या बालग्रहाची यादीत गणपतीचा सुद्धा समावेश आहे. विनायक बाधा नावाचा प्रकार आपण पाहू केव्हा तरी, तेव्हा आपल्या लक्षात येईल की गणपतीचा समावेश आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा गणपती हा बालग्रह आहे. अशा बालग्रहांमध्ये ज्या ज्या दैवतांचा उल्लेख आहे ती सगळी देवता बहुजन समाजाची दैवत आहेत. म्हणजे म्हसोबा, खंडोबा वगैरे. खंडोबा तर नंतर तयार झाला, पण म्हसोबा आहे, डाकीण आहे. तर अशा तऱ्हेने या बालग्रहाच्या यादीत होलिकेचा उल्लेख ढुंडा या नावाने, तर ढुंड नावाचा विधी आपल्या बंजारा समाजामध्ये होतो, हे आपण यापूर्वी पाहिलं होतं. आता गंमत म्हणजे ही जी होळी आहे, होलिकाय नमः असा एक मंत्र आहे. त्या होळीचं महत्व सांगताना जे श्लोक एक निर्माण केला आहे वैदिकांनीच केला असेल, कारण त्यांना तो स्वीकारणं भाग होतं, होलिकेचं महत्व स्वीकारणं भाग होतं. वंदितासी सुरेंद्रेण ब्रह्मणा शंकरेण च अतत्वम पाहिनो देवी भूते भूतिप्रदा भव. म्हणजे हे देवी, हे होलिका देवी, सुरेंद्र म्हणजे इंद्र आणि शंकर आणि ब्रह्मदेव सुद्धा तुझं पूजन करतात आणि अशा तिला मी वंदन करतो. आणि हे भूते देवी, तिला भूते देवी म्हटलंय. हे भूत माता किंवा भूत लोकांची माता या अर्थाचा हा शब्द आहे. म्हणजे भूतांचा हा उत्सव आहे. आपण पुढल्या भागात भूतांची जत्रा नावाचा एक भाग पाहू, त्यात आपल्याला कळेल की भूत म्हणजे काय. असा पूजाविधी आटोपल्यावर 3 प्रदक्षिणा घालाव्यात आणि बोंब ठोकावी आणि मग अश्लील हावभाव करावे किंवा अशा प्रकारच्या शिव्या द्याव्या, असा एक विधी याच्यामध्ये आहे. आपण होलाष्टक हा भाग जो पाहिला होता होळीच्या भागामध्ये, त्यामध्ये सुद्धा शिवी देण्याची प्रथा आहे. त्यात भग नावाची देवता आहे, भगोत्सव असं होळीला म्हटलं, हे पाहिलं होतं. आता ह्या भग म्हणजे काय, तर स्त्रियांचं जननेंद्रिय योनी, आणि या योनीची पूजा या दिवशी करायची असते असंही सूचित या ठिकाणी केलं आहे. याचा अर्थ योनी पूजेची परंपरा जी भारतात होती त्याचा हा अवशेष आहे आणि त्या ठिकाणी निषेध सुद्धा केलाय. काही लोकांना ते आवडलं नाही की योनीची पूजा कशी काय करायची, म्हणून निषेधाच्याही परंपरा या ठिकाणी सुरू झाल्या. आता महाभारताच्या शल्य पर्वातला 46वा अध्याय, त्यात मातृकांचं वर्णन आहे. मातृका म्हणजे मातृदेवता, प्राचीन मातृदेवता, आणि त्या शत्रूचा संहार करणाऱ्या असून कुमार कार्तिकेय जो शिवाचा पुत्र आहे त्याच्या सहचरी आहेत असा उल्लेख त्या ठिकाणी आहे. तर त्यात भगदा आणि भगनंदा अशा दोन मातृकांचा उल्लेख आहे. भगदा म्हणजे योनी देणारी, भगनंदा म्हणजे योनीचा आनंद देणारी. मी दोन्हीकडे योनीच्या संबंधाशी निगडीत जो आनंद आहे तो व्यक्त झालेला आहे. अमरकोशात भगनंदा आणि भगमालिनी अशा मातृदेवतेंचा उल्लेख आहे. म्हणजे ज्या महाभारतामध्ये कुमार कार्तिकेच्या सहचरी म्हणून ज्या मातृकांचा उल्लेख आहे त्यांचाच उल्लेख अमरकोशामध्ये मातृदेवता म्हणून आहे. याचा अर्थ त्या मातृदेवता म्हणून प्रस्थापित झाल्या होत्या. आता या भगसूचक बहुतेक मातृदेवता कार्तिकेयाशी संबंधित आहे, पण अशाच प्रकारची एक मातृदेवता म्हणा, अशाच प्रकारचं दैवत, मातृदेवता नाही म्हणता येईल, अशाच प्रकारचं एक दैवत वैदिकांचं आहे, त्याला भग म्हटलं आहे. आता या ठिकाणी भगचा अर्थ ऐश्वर असा आहे. आपण जर शब्दकोशामध्ये शोध घेतला भग म्हणजे काय, भग शब्दाचा एक अर्थ ऐश्वर असा आहे, संपन्नता आहे, समृद्धी आहे, श्रीमंती आहे. आता हा जो अर्थ आहे तो योनी या शब्दाशी संबंधित नाही आहे. तो आला कुठून, तर पारशी जे लोक आहेत त्यांचा जो धर्म आहे औरमजदाचा धर्म, तर या धर्मामध्ये बग नावाची देवता आहे, ती सुद्धा संपन्नती, समृद्धीची, श्रीमंतीची देवता आहे. तिचंच वैदिक रूप आहे भग. म्हणजे त्या भगचा आणि या भगचा तसा काही संबंध प्रत्यक्षात नाहीये. अहुरमज्द या पारशी लोकांच्या देवतेला दिलेली उपाधी म्हणून भग आहे, तो संपन्नता, श्रीमंती, ऐश्वर या अर्थाचा शब्द आहे.
आता भग म्हणजे प्रदान करणे या अर्थाचा तो शब्द आहे, वैदिकांमध्ये तो येतो आणि त्या संपत्ती वाटणारा असं वैदिकांनी त्या ठिकाणी म्हटलं आहे. आणि आपले जे उपासक आहेत त्यांना तो श्रीमंती देतो, पण त्यांना भगवान, भग म्हणजे संपत्ती, वान म्हणजे संपत्ती असणारा, भगवान हा शब्द अशा तऱ्हेने जो निष्पन्न झाला तो पारशी धर्मातून अहुरमझद याला दिलेल्या उपाधीतून निष्पन्न झाला आणि वैदिकांनी त्याला स्वीकारलं. कारण वैदिकांचे पूर्वज जे होते ते इराणमधले पारशी लोक होते आणि त्याच लोकांनी पुढे ऋग्वेदाची निर्मिती केली. हे आपण यापूर्वी अनेकदा पाहिलं, त्यावर स्वतंत्र सुद्धा आपण एखाद्या भागात माहिती पाहू. तर अशा तऱ्हेने भगवान या शब्दाचा अर्थ आहे ऋग्वेदाच्या 5व्या मंडलामध्ये 46व्या सूक्तात आलाय. शतपथ ब्राह्मण नावाचा एक ग्रंथ आहे. आपण यापूर्वी ब्राह्मण ग्रंथाची माहिती पाहिली की वेदांचं जे काही कर्मकांड आहे, वेदाच्या ज्या कथा आहेत किंवा अनेक विधी आहेत, त्याचं वर्णन ज्या ग्रंथांमध्ये केलं जातं त्याला ब्राह्मण ग्रंथ म्हणतात. आणि शतपथ ब्राह्मण हा असा एक ब्राह्मण ग्रंथ आहे. त्यातही अशा तऱ्हेने शिवाची निंदा आहे एकीकडे आणि दुसरीकडे शिवानी भगाचे डोळे फोडले असं म्हटलंय. म्हणजे शिव हा अवैदिकांचा, शिव हा मूलनिवासींचा, शिव हा भारतातल्या प्राचीन लोकांचं दैवत आहे आणि त्यांनी भगाचे डोळे फोडले. म्हणजे पारशी लोकांच्या या वैदिकांच्या देवतेचे डोळे भगानी फोडले असल्यामुळे शिवाची निंदा अशा तऱ्हेने भागवतात, महाभारतात आणि या ऋग्वेदात सुद्धा आहे. पण त्याला कारण दिलं आहे की त्यांनी शिवनिंदा केली होती, शिवाची निंदा केली. म्हणजे शिव आणि भग या दोन दैवतांच्या उपासकांमधला संघर्ष अशा तऱ्हेने व्यक्त झाला आहे. तो शिवाची निंदा करणार आहे म्हणजे शिवाशी काही संबंध नाही. आणि आपण ज्या भगाची चर्चा करतोय तो भग हा पार्वतीशी निगडीत आहे. आपण शाळुंका, शिवलिंगामध्ये शाळुंका जो भाग असतो, खालचा भाग, ते पार्वतीचं रूप मानतो आणि त्यात जे लिंग असतं ते शिवाचं रूप मानतो, त्याला आपण शिवलिंग म्हणतो. म्हणजे शिवलिंग आणि भग याचा असा निकटचा संबंध आहे, तसा हा वैदिकांच्या भगचा संबंध नाही. आणि कार्तिकेयांच्या ज्या सहचरी मातृका आहे भगनंदा आणि आपण पाहिल्या इतर, तर त्यांचाही संबंध नाही. हा योनिसूचक शब्द आहे आणि योनीशी निगडीत अनेक शब्द या अनेक मातृदेवता यांचा उल्लेख आढळतो. त्यातल्या काही मातृदेवतांची नावं आपण पाहू. भग अंश नावाची एक मातृदेवता आहे, भगरूप आहे, भगेश्वरी, भग आराध्या, भगबिंब, भगक्लिणा, भगवती. भगवती शब्द तर फार प्रचलित आहे. भगस्नेहा, भगस्नेहवर्धिनी, भगपुष्पा, भगपुष्पनिवासिनी, भगधारा अशी नावं ही भगाशी निगडीत, म्हणजे योनी पूजकांच्या संप्रदायामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या मातृदेवता भगाशी निगडीत होत्या हे यातून दिसतं. ह्या योनी पूजक संप्रदायातल्या मातृदेवतांचा हा उल्लेख आहे. आणि अशा प्रकारच्या मातृदेवता जगातल्या बहुतांश संस्कृतीमध्ये आहे. भारतामध्येच आहे असं नाही, अनेकांना टिंगल टवाळीचा विषय वाटू शकतो, कसे लोक आहेत योनीची पूजा करतात, पण योनी हे आपल्या मातेचं प्रतीक आहे आणि वडिलाचं प्रतीक, आपल्या पित्याचं प्रतीक म्हणून लिंग आहे. तर अशा प्रकारची त्यांच्याबद्दलची कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्याचा जो प्रकार आहे तो भारताप्रमाणे जगातल्या बहुतांश संस्कृतीमध्ये आहे. आता या ठिकाणी भगयज्ञ म्हणून एका मातृदेवतेचा उल्लेख आहे आणि 16व्या शतकामध्ये बंगालमध्ये रचल्या गेलेल्या योनितंत्र या ग्रंथामध्ये योनी पूजेविषयी विस्तृत माहिती दिली आहे. त्या दशमहाविद्या ही एक संकल्पना आहे, ही शाक्त संप्रदायाची संकल्पना आहे. त्या 10 योनी देवता सांगितल्या गेल्या आहेत. तर त्यांची नावं आपण पाहू. योनी मुला देवी, योनी नागानंदिनी, योनी चक्रकाली, योनी चक्रतारा, योनी कुंतला छिन्नमस्ता, योनी समीपतो वागला, योनी समीपतो मातंगी. मातंगी स्वतंत्र देवता आहे, पण योनीशी संबंधित सुद्धा एक मातृदेवता तिच्यात होती. योनिगर्ता महालक्ष्मी, महालक्ष्मी ही स्वतंत्र देवता आहे, पण तिचाही संबंध योनिगर्ता या विशेषणाशी आहे. योनिगर्ता षोडशी आणि योनिगर्ता भुवनेश्वरी. म्हणजे भुवनेश्वरी, षोडशी, महालक्ष्मी या स्वतंत्र देवता आहे किंवा महालक्ष्मीची रूपं म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. तर त्याही मातृदेवताशी निगडीत योनिगर्ता हा शब्द या ठिकाणी वापरला. आणि जे काही पूजाद्रव्य वापरलं जातं त्यांच्या पूजेसाठी त्याला योनी तत्व किंवा योनी पुष्प म्हणतात. योनी पुष्पाचा आणखी वेगळा अर्थ आहे. आपण पुढे मेरी मॅगडालिनच्या संप्रदायाचा विचार करू तेव्हा त्याबद्दल चर्चा करू. जपानमध्ये शिगॉन नावाचा एक संप्रदाय आहे बौद्ध तंत्रामध्ये. त्यातला शिगॉन पुरोहित देवतेच्या योनीकडे पाहून पवित्र अग्नी प्रज्वलित करतो. आता ही जी परंपरा आहे ही भारताशी निगडीत आहे असं काही अभ्यासकांचं मत आहे. गोमा नावाचा हा विधी आहे जपानमध्ये. रिचर्ड पैने यांनी the tantric ritual of Japan या ग्रंथामध्ये त्यावर भाष्य केलं आणि त्याचं असं मत आहे या विधीचं मूळ भारतातल्या परंपरेत आहे. भारतातून जे काही तंत्र संप्रदाय जपानमध्ये गेले त्या तंत्र संप्रदायातला एक भाग म्हणून शिगॉन हा जो संप्रदाय त्यातला जो पुरोहित अशा तऱ्हेने हा विधी करतो असं म्हटलंय. भारतीय उपखंडातील देशांच्या अनेक परंपरांवर भारतीय संस्कृतीचा प्रभाव पडलेला आहे. आता आशिया खंडातले आफ्रिका, अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया या खंडामधील प्राचीन संस्कृती जी आहे त्या सुद्धा योनिपूजेचे अवशेष सापडतात. लज्जागौरी नावाने भारतात ज्या मातृदेवतेची उपासना होते तिला मुख नसतं. मुखाच्या ठिकाणी, चेहऱ्याच्या ठिकाणी कमळ दाखवलं जातं, आपण स्तन असतात. पुष्ट स्तन हे मातृदेवतेचं प्रतीक आहे. उत्थित योनी हे सुद्धा मातृदेवतेचं प्रतीक आहे. तर अशा तऱ्हेने आफ्रिकेतल्या योरुबा जमातीची देवी गर्भवतीच्या रूपात आहे. गर्भवती महिलेकडे सन्मानाने पाहण्याचा एक प्रकार आपल्याकडे मर्ढेकरांची कविता आहे, पोर सौदा होती स काल परवा पावितो वगैरे. या कवितेमध्ये काल परवा जी तरुण मुलगी आपण पाहिली ती आता गर्भार झालेली आहे आणि मग त्याला ते म्हणतात, थांब उद्याची माहुली तुझे दर्शन घेईतो मी, तू उद्याची माहुली आहे, तुझं दर्शन मी घेतो, असं मर्ढेकर म्हणतात. ही जी एक मानवी प्रवृत्ती आहे सन्मान व्यक्त करण्याची, ती सुद्धा जगातल्या सगळ्या समाजामध्ये होती. योरुबा या जमातीमध्ये अशा तऱ्हेने गर्भवतीला मातृका मानलाय. लोझेल नावाचं एक मातृदेवता प्रागैतिहासिक काळातली, तिच्याबद्दल सुद्धा तिचं जे अस्तित्व आहे ते अशा गर्भवती मातृकेचंच आहे. तशा अनेक मातृदेवता जगातल्या अनेक संस्कृतीमध्ये आहेत, त्यांच्याबद्दल कृतज्ञताभाव, पूज्यभाव व्यक्त करण्याच्या परंपरा, सण, उत्सव सुद्धा आहेत. अशा तऱ्हेने हा जो विधी आहे, ज्या होलिकेचा विधी आपण पाहतो, तो विधी सुद्धा अशा तऱ्हेने होलिका नावाच्या मातृदेवतेच्या बद्दल आदर व्यक्त करणारा, आदर भाव व्यक्त करणारा विधी आहे. पण ज्या लोकांनी तिचा विरोध केला त्यांनी दहनाची प्रथा सुरू केली असावी. त्या दहनाच्या प्रथेचा संबंध कामदहनाच्या परंपरेशी सुद्धा असला पाहिजे, कारण दक्षिण भारतात होलिका पूजन होत नाही किंवा होळिका दहन सुद्धा होत नाही. त्या ठिकाणी कामदहन होते, शिवालयापुढे कामदहन केलं जातं. आपण पाहिलं ओरिसामध्ये होळीमध्ये रंग खेळले जात नाही, पण फुलं खेळले जातात. आणि बंगालमध्ये कृष्ण भक्ती आहे, ओरिसामध्ये कृष्ण भक्ती आहे, त्या ठिकाणी रंग खेळले जातात, फुलं सुद्धा खेळले जातात, पण होळी जाळली जात नाही. गोव्यामध्ये होळी जाळली जात नाही, कोकणामध्ये मात्र होळी जाळण्याची प्रथा आहे. आणि मथुरा, वृंदावन हा जो परिसर आहे कृष्ण भक्तीचा, त्याही ठिकाणी होळी जाळण्याची प्रथा नाही, तर उलट रंग खेळण्याची प्रथा आहे आणि पाणी खेळण्याची प्रथा आहे. हिमाचल प्रदेश जो आहे त्या ठिकाणी थंड हवामान या काळात असतं म्हणून तिथे पाणी खेळत नाही. ज्या ठिकाणी समशीतोष्ण किंवा उष्ण हवामान आहे त्या ठिकाणी पाणी खेळण्याची पद्धत आहे. यातून आनंद व्यक्त करणे हाच एक उद्देश आहे. तर अशा तऱ्हेने ह्या ज्या मातृदेवता आहेत त्यातल्या होलिका ह्या मातृदेवतेचा उल्लेख या ठिकाणी आपण केला आणि याचा कृष्णाशी संबंध यासाठी जोडला. कृष्ण हे प्रेमाचं प्रतीक आहे आणि प्रेमभावना जागृत करणे हा वसंतोत्सवाचा जो काळ आहे त्याचा एक भाग आहे. तर आपण राधेचं गाव म्हणजे बरसाना या गाव आहे, या ठिकाणी अशाच प्रकारची नाचगाणी होतात आणि सुंदर तरुणीला मोहित करणारा एखादा तरुण असेल तर त्याच्याशी तिचा विवाह केला जातो. म्हणजे अशा तऱ्हेने तरुण तरुणीच्या विवाहाचं सुद्धा एक कारण होळीचा हा सण त्या ठिकाणी आहे. आपला जोडीदार निवडण्याकरता सुद्धा हा सण साजरा करतात. त्याला गुजरातमध्ये भिल्ल जातीतल्या लोकांमध्ये तरुण तरुणी जो मेळा भरवतात त्याला भगेरियाचा मेळा म्हणतात. म्हणजे अशा तऱ्हेने कामभावना जागृत होणे, स्त्री पुरुष संबंध येणे किंवा विवाह जुळणे या सगळ्या गोष्टींशी संबंधित हा अतिशय सुंदर सोहळा आहे. फक्त त्याला काळा रंग देणे किंवा चिखल खेळणे हा जो प्रकार रूढ आहे त्यामुळे थोडंसं वाईट वळण तर काही ठिकाणी व्यसनाधीन लोक गोंधळ घालतात, त्यामुळे त्याला गालबोट लागतं. असा हा जो सण आहे. दक्षिण भारतातल्या बायका ज्या आहेत तलवारीची म्यान घेऊन झाडावर चढतात आणि ती घेण्याकरता पुरुष बायकांचा पाठलाग करतात. असा एक खेळ दक्षिण भारतात यावेळेस होतो. त्यातही कामभावनेचं उद्दीपन करणं हा उद्देश दिसतो. तिबेटमध्ये मात्र हा सण वेगळा आहे. त्या ठिकाणी बर्फ वितळून त्याचं रूपांतर पाण्यात होतं, त्याचा आनंद म्हणून तिथे जलोत्सवाच्या रूपात हा सण साजरा होतो. तिथे होळी जाळली जात नाही, पण जलोत्सव म्हणून हा सण साजरा होतो. आता असाच सण इतर देशात सुद्धा आहे होळीसारखा. इटलीमध्ये अन्नाची देवता फ्लोरा याला प्रसन्न करण्यासाठी धनधान्याची समृद्धी व्हावी यासाठी एका उंचवट्यावर लाकडाचा ढीग करून अग्नीला नमन करून होळी साजरी होते. म्हणजे इटली सारख्या सणामध्ये सुद्धा होळीचा सण वेगळ्या तऱ्हेने साजरा होतो. तिथल्या मातृदेवतेशी संबंधित आहे, भारतातल्या होलिकेशी त्याचा काही संबंध नाहीये. भारतात सुकलेल्या वस्तू होळी ठेवण्यापूर्वी मधोमध एरंडाचा सोट उभा करतात. होळी पेटवल्यावर एरंडही जळतो. गोव्यामध्ये मात्र एरंडाचा फोग जाळला जात नाही, तिथे रचली जाते होळी पण पेटवली जात नाही. एरंड किंवा वृक्षाला मधोमध ठेवण्यातून प्राचीन यक्ष पूजेच्या अवशेषाचं सूचन होतं असं अभ्यासकांचं मत आहे. आणि विशेषतः घरात नवीन धान्य आलं असतं त्याचाही आनंदोत्सव आहे. त्या धान्याची पूजा करणं आणि त्या धान्याच्या प्रती धान्य घरात आल्यावर त्याला नैवेद्य द्यायचा म्हणून अग्नी पेटवणं, यातून कदाचित हा विधी सुरू झाला असावा. कारण दक्षिण भारतात शिवालयासमोर मदन दहन करतात, त्या मदन दहनाचा अवशेष असावा असे अभ्यासकांचं मत आहे. तर काही ठिकाणी कामवासनेचा निषेध म्हणून मदन दहन केलं जात असावं. पण या सणाची कथा सांगताना प्रल्हादाची त्या कथा होलिका याची कथा सांगतात. आपण यापूर्वी पाहिलं होतं प्रल्हाद हा विष्णू भक्त होता असं जरी सांगितलं जातं विष्णू पुराणामध्ये, पण पद्मपुराणात तो विष्णूचा विरोधक होता आणि विष्णूने आपल्या सहकाऱ्यांसह त्याच्यावर हल्ला केला आणि तो हल्ला केल्यानंतर प्रल्हादाचा मृत्यू झाला अशी कथा पद्मपुराणात आहे. आता हा प्रल्हादाचा जो मुलगा आहे त्याचं नाव कपिल आहे. कपिल, आपण सांख्यदर्शनाची माहिती पाहताना कपिल महामुनीची माहिती पाहिली होती. हा कपिल महामुनी सांख्यदर्शनाचा कर्ता आहे आणि सांख्यदर्शन हे अवैदिक दर्शन आहे. मुळात वैदिकांच्या आस्तिक दर्शनात त्याचा समावेश इसवी सनाच्या 13व्या शतकात झाला. त्याचा प्रारंभ 5व्या शतकापासून झाला. 13व्या शतकात त्यावर ग्रंथ लिहिले गेले आणि आस्तिक दर्शनात त्याचा समावेश झाला. मुळात आत्म्याचं अस्तित्व किंवा आत्म्याचं अमरत्व न मांडणारा हा संप्रदाय अवैदिक संप्रदाय आहे. आणि ज्या भगवान बुद्धाला ज्या आलार कलामाने शिकवलं, जे गुरु होते त्यांचे, ते सुद्धा सांख्य दर्शनाचे समर्थक होते. आणि शाक्य वंशाचे लोक किंवा शाक्य कुळाचे लोक ज्या प्रांतामध्ये होते नेपाळच्या, त्या सगळ्या भागात कपिल महामुनी यांचं वर्चस्व होतं. कारण कपिल वस्तू हे जे गाव आहे, वस्तूचा अर्थ ठिकाण असा होतो पाली भाषेत. कपिल वस्तू हे जे ठिकाण आहे ते कपिल महामुनीचं ठिकाण आहे. आणि हा कपिल जो होता तो प्रल्हादाचा पुत्र होता. अशा तऱ्हेने बौद्ध दर्शनापर्यंत जो विचार आलेला आहे नास्तिक दर्शनाचा, ज्याला आत्म्याचं अस्तित्व किंवा आत्म्याचं अमरत्व नाकारणे, अर्थातच परमेश्वराचे अस्तित्व नाकारणे, पुनर्जन्माची कल्पनाही नाकारणे, हे सगळे विचार जे आहे ते मुळात प्रल्हादाच्या विचाराशी निगडीत आहे. हिरण्यकश्यपू सुद्धा त्याच विचाराचा होता. मग हिरण्यकश्यपूच्या विरोधात मग विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला वगैरे वगैरे कथा रचण्यात आल्या. या कथा इतर ठिकाणी सापडत नाही, एकाच ठिकाणी सापडते एखाद्या पुराणात, आणि मग त्याचंच वर्णन, त्याचंच रिपिटेशन खूप ठिकाणी झालेलं आहे. त्याचा अर्थ हा अवैदिकांचा उत्सव आहे, होलिका ही अवैदिक आहे. आणि तिला राक्षसीन का म्हटलंय, कारण जे आपल्या प्रदेशाचं रक्षण करणारे होते त्यांना राक्षस म्हटलंय, आणि त्यांची पत्नी असेल की एखादी स्त्री असेल रक्षण करते आपल्या परिसराचं, तर तिलाही राक्षसीन म्हटलंय. आणि राक्षस शब्दाचा अर्थ वाईट केला तो वैदिकांनी केला. राक्षस शब्दाचा अर्थ सन्मानार्थ आहे, त्याचा अर्थ होतो रक्षण करणारे. मग सीमारक्षक दल, तटरक्षक दल, गृहरक्षक दल ही नाव आपण वापरतो, सन्मानाने वापरतो. रक्षण करणाऱ्याला आपण आपलं आराध्य दैवत मानतो. अशा तऱ्हेने म्हणजे जी होलिका ही रक्षण करते आहे आपल्या समाजाचं, आपल्या परिसराचं, तिचा निषेध कोणी केला तर वैदिकांनी केला. वैदिकांनी त्याला शूद्राचं सणही म्हटलं आणि होलिकेला जाळण्याच्या प्रथाही सुरू केल्या आणि विकृत प्रकारच्या कथा सुद्धा रचल्या. आता आपण एका ढुंडा या बालरक्षक मातृदेवतेकडे वळूया, कारण तिच्या पूजेच्या साठी होलिकेचं पूजन करावं अशा प्रकारचा मंत्र आपण पाहिला होता. तर या होलिका जी आहे ती जशी मातृदेवता आहे, ती ढुंडा नावाची मातृदेवता आहे. कदाचित होलिकेचंच नाव ढुंडा असलं पाहिजे. तिला राक्षसी म्हटलं आहे वैदिकांनी. आणि hinglaj या मातृदेवशी संबंध बंजारा लोकांनी जोडला, याचा अर्थ ती मातृदेवता सर्वसामान्य माणसांची मातृदेवता होती. आणि जे बंजारा समाजाचे लोक आहेत त्यांच्या बहुतेक परंपरा त्या सिंधू संस्कृतीच्या परंपरेशी जुळतात. त्यांचा पेहराव सुद्धा सिंधू संस्कृतीच्या परंपरेशी जुळतो. त्यामुळे ते सर्वात प्राचीन जी संस्कृती आहे ती बंजारांच्या तांड्यांमध्ये, त्यांच्या गणांमध्ये आजही अस्तित्वात आहे. तर होळीच्या सणाला जे पवित्र मानतात, नाचतात, गातात, एकमेकांना आनंद देतात, असा अतिशय आनंदाचा सण हा निषेधार्ह नक्कीच नाहीये. म्हणून जे आपले बंजारा लोक आहेत ते जेव्हा आपल्या मुलाचं नामकरण करतात या काळामध्ये, तेव्हा बालकाची आई त्याला मांडीवर घेऊन दरवाजात बसते आणि त्यांच्याकडे जे लोक येत आलेले असतात त्यांच्यापैकी एक जण आपल्या हातातील काठी दरवाजात उभी धरून राहतो आणि सोबतचे लोक त्या काठीवर आपल्या हातातल्या काठ्यांनी प्रहार करतात. तर केव्हा तरी असा आपसातला संघर्ष झाला असावा, त्याचं सूचन करणारी ही परंपरा आहे. त्यावेळी एक गीत गातात ते गीत फार महत्वाचं आहे. सिरी सिरी रा सिरी यादे. सिरी हा शब्द आहे एका मातृदेवतेसाठी आहे. सिरीमा नावाची मातृदेवता ही बौद्धांमध्ये अतिशय प्रचलित होती. तिचं एक शिल्प आपल्याला महाराष्ट्रातल्या आजच्या धाराशिव जिल्ह्यातल्या टेर या गावी सापडलं आहे आणि इटलीमध्ये सुद्धा ते सापडलं आहे. तर त्या सिरीचा उल्लेख या ठिकाणी असावा. सिरी सिरी रा सिरी यादे, श्रीयोध लगाई बाळी, झिमे उभी चंपा डाळी, चंपा डाळी लेहरिया लेय, झुक झुक पूत हिलोरा देय, पहलो पूत हताईदार, दूजो पूत सांबरो सरदार. म्हणजे पहिला मुलगा कसा व्हावा, हा अशा तऱ्हेने आपल्या हातात दंडा घेऊन आपलं रक्षण करणारा असावा आणि दुसरा मात्र सरदार असावा. अशा प्रकारच्या दोन मुलांच्या कल्पना या बंजारांच्या ह्या गीतामध्ये आहे. तर यात एक आणखी एक विधी होतो, 7 वेळा हे गीत म्हटलं जातं आणि त्या शेवटल्या ओळीमध्ये अमुक अत्रो म्हणजे अत्रो म्हणजे अमुक अमुक हा ह्या काठ्या एवढा उंच हो, त्याची उंची कशी वाढली पाहिजे असं म्हणून काठ्यांना उंच धरतात. नंतर घरातली माणसं जमलेल्या लोकांना मिठाई वाटतात. या विधीला राजस्थानात धुंड या नावाने ओळखलं जातं. म्हणजे धुंड हा विधी जो बंजारामध्ये आहे तसाच विधी राजस्थानमध्ये सुद्धा आहे. म्हणजे राजस्थानामधून आलेले बंजारा लोक ज्या ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी हा विधी करतात. धुंडना असं त्या विधीचं नाव आहे. आणि होळीच्या सणात नवजात शिशूसाठी त्याची विवाहित आत्या, बहीण किंवा मावशी नवीन वस्त्र, भूषण, मिठाई व फळं भेट म्हणून पाठवते. हा विधी झाल्यावर जवळच्या मुलांना बोलून नवजात बालकाला वस्त्राभूषणांनी नटवतात. जमलेल्या मुलांना बत्तासे, मिठाई, फळं वगैरे वाटतात. या विधीच्या वेळी मात्र प्रल्हादाची आत्या धुंडा हिची प्रचलित कथा सांगण्यात येते. म्हणजे ज्या होलिकेचा उल्लेख आपण करतो प्रल्हादाची आत्या, तसाच उल्लेख तिचा ढुंडा म्हणून येतो, ती कथा सांगण्यात येते. पण त्यांनी म्हटलं आहे की जिच्या नावाने विधी आहे ती एक बालरक्षक देवता आहे, ज्याला बालग्रह हे बाळांना नष्ट करणारी किंवा बाळाला ग्रासणारी हा अर्थ वैदिकांनी घेतला, पण ती बालरक्षक देवता आहे याचं भान ठेवलं जात नाही. म्हणजे काही परंपरा विरुद्ध परंपरा सुद्धा आपले लोक पाळतात. राजस्थानी परंपरांचं वहन करणारा बंजारा समाज हा अतिशय महत्वाचा सण म्हणून होळीकडे पाहतात. त्या दिवशी त्याचं नामकरण केलं जातं लहान बालकांचं. वर्षभर कुठे केव्हाही जन्म हो बालकाचा, पण नामकरण मात्र या दिवशी केलं जातं आणि त्याचं नाव धुंड हा विधी आहे. यापूर्वीच्या भागात आपण हिंगळा या मातृदेवतेची माहिती पाहताना धुंड या विधीची माहिती पाहिली होती आणि होळीला हिंगळा मातेचं रूप म्हणून पाहण्यात येतं. बंजारा समाजाने ही मोठी आठवण गेल्या 5000 वर्षापासूनच्या सिंधू संस्कृतीची आठवण जपून ठेवली आहे. त्यामुळे आपण बंजारा समाजाकडे आदराने पाहायला पाहिजे, त्यांच्या भाषेकडे पाहायला पाहिजे, त्याच्या प्रथा परंपरांचा आस्थेने विचार आणि अभ्यास करायला पाहिजे. होळीकडे जे नकारात्मक दृष्टी पाहतात त्यांनी आपली दृष्टी बदलवणं आवश्यक आहे. कारण हा सण अतिशय जुना आहे. भारतातला किमान 5000 वर्ष जुना असलेला श्रमण संस्कृतीतला हा सण आहे. तेव्हा हा सण आपला नाही म्हणून त्याला नाकारणं हा नतद्रष्टपणा ठरेल. हा सण साजरा करायचा नाही हे प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे, ते आपण सांगू शकत नाही. पण या सणाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन तयार व्हावा या हेतूने आपण होलिका या मातृदेवतेची माहिती पाहिली. त्याच मातृदेवतेला पुढे हिंगळा म्हटलं गेलं हे पाहिलं. आता या ठिकाणी आपण थांबूया. पुढे आपण पूतना नावाची एक दुसरी मातृदेवता होळीसारखीच आहे, तिच्याबद्दल माहिती पाहूया.